नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. बाळंतिणीला आहारात देण्यासाठी भरपूर साऱ्या चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहिलेल्या आहेत. आज आपण बाळंतिणीच्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी आणि बाळंतिणीला दूध चांगलं येण्यासाठी आपण खसखस आणि बदामाची खीर कशी बनवावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी ही साधारण पोह्याचे 2 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस हे एक मसाल्याचा पदार्थ आहे, तो तुम्हाला कुठल्याही किराणा सामानाच्या किंवा ड्रायफ्रूट जिथे मिळतात त्या दुकानात सहज मिळेल. त्यानंतर मी इथे 5 ते 6 बदाम घेतलेले आहेत आणि 2 ते 3 अक्रोड घेतलेले आहेत. खसखस आणि बदाम व्यवस्थित धुवून आपण साधारण 3 ते 4 तासासाठी हे भिजवून ठेवूया. खसखशीची खीर बाळंतिणीला सकाळी नाश्त्यात देणं खूप फायदेशीर ठरतं, त्यामुळे रात्री खसखस भिजवून सकाळी त्याची खीर करणं अगदी उत्तम. आता खसखस आपली भिजून व्यवस्थित 4 ते 5 तासानंतर तयार झालेली आहे. आता यातलं पाणी नितळून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे दूध गरम करायला ठेवूया. आईचे दूध आणि दुधाचे गुणधर्म वाढवण्यासाठी खसखस खीर उपयोगी असते. बौद्धिक विकासासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, धातू पोषणासाठी खसखशीचे खूप सारे फायदे आहेत. यातूनच आईच्या दुधातून बाळाला याचे खूप सारे फायदे मिळतात. आता दूध उकळेपर्यंत आपण हे खसखस, बदाम, अक्रोड आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे खजूर घालते. हे वाटण आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये केशर, इतर ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. आता दूध व्यवस्थित उकळून झाल्यानंतर आपण ही जी पेस्ट बारीक वाटून घेतलेली होती ती दुधामध्ये घालून घेऊया. हे अगोदर आपण भिजत घातलेलं होतं, त्यामुळे हे लवकर शिजलं जातं, पचायलाही ते हलकं होतं खसखस भिजत घातल्यामुळे. तुम्हाला जर अगदी वेळच नसेल तर तुम्ही दुधामध्येही डायरेक्ट ही खसखस शिजवून घेतली तरीही चालेल, पण अगोदर भिजत घातली तर ही खसखस पचायला सोपी जाते. त्यामुळे अगोदर अशी खसखस भिजत घाला आणि त्यानंतर वाटण करून ती दुधामध्ये 4 ते 5 मिनिट फक्त शिजवून घ्या. अगदी लवकर ही खसखस शिजली जाते. आता खसखस व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स पावडर, केशर, जायफळ वेलची पूड किंवा खारीक पूड काही घालू शकता. याने चव याची उत्तम होते, गुणधर्मही वाढतात. आता ही खसखस खीर आपण याच्यामध्ये थोडंसं तूप घालून बाळंतिणीला खायला देऊ शकता. बाळंतिणीसोबतच लहान मुलांना, घरातील आजारी व्यक्तींनाही ही खीर खायला देणं उत्तम आहे. याच्यामध्ये आपण खजूर घातलं होतं त्यामुळे याला थोडासा गोडवा आहे, पण तुम्हाला जर याची गोडी आणखीन वाढवायची असेल तर चवीसाठी थोडासा गूळही घालू शकता. परंतु गूळ मात्र गरम असताना घालू नका, थंड असताना घाला, म्हणजे खीर फाटली जाणार नाही. बाळंतिणीला आहारात देण्यासाठी साखरेऐवजी गूळ कधीही देणं उत्तम असतं.
त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त गुळाचा वापर करा. यासोबतच बाळंतिणीसाठी भरपूर साऱ्या पौष्टिक आणि चवदार रेसिपीज, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या रेसिपीज, लहान मुलांची हिवाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणात आईची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका. Thank.